आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात ज्यांचा कैलासवासी नामदेवराव जगताप साहेब म्हणून गट या ठिकाणी सोला संपूर्ण महाराष्ट्रात अस्तित्वात होता, ज्या कैलासवासी नामदेवराव जगताप साहेबांनी यशवंतराव चव्हाण साहेबांबरोबर राजकारण केलं, महाराष्ट्रातलं राजकारण दिल्लीपर्यंत पोचवलं, ते कैलासवासी नामदेवराव जगताप यांचे सुपुत्र माननीय श्री जयवंतराव जगताप यांनी कालच आपले लाडके नेते व आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करून या ठिकाणी शिवसेनेचं काम करण्याचा निर्णय या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. पहिल्यांदा मी त्यांचं सर्व शिवसैनिकांच्या वतीनं शिवसेना पक्षात त्यांचं स्वागत करतो. थोडक्यात त्यांचा परिचय द्यायचा म्हणलं तर गेली दोन टर्म ते शिव एक टर्म ते शिवसेनेच्या वतीने आमदार होते. एकोणीसशे नव्वद साली ते स्वतः वयाच्या चोवीसाव्या वर्षी आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले होते. करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेली पंचवीस वर्षापासून चेअरमन आहेत, पस्तीस वर्षापासून चेअरमन आहेत.
पस्तीस.
या करमाळा तालुक्यातील सोलापूर जिल्हा बँकेचे गेल्या तीस वर्षापासून संचालक आहेत, फेडरेशन संघाचे डायरेक्टर आहेत. करमाळा नगरपालिकेची सत्ता गेली तीस वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचा मुलगा आदरणीय वैभवराजे जगताप करमाळा नगरीचे विद्यमान नगराध्यक्ष आहेत. अनेक संस्थात अनेक गावचे जवळपास एकशे अठरा गावापैकी जवळपास करमाळा तालुक्यातील चाळीस ते पंचेचाळीस गावावर त्यांचे स्वतःचे वैयक्तिक ताकदीवर सरपंच आहेत व अनेक गावात महायुतीच्या माध्यमातून <clears throat> या ठिकाणी सरपंच आहेत. गेल्या वर्षी ज्यावेळेस शिवसेनेचे आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने जेव्हा लढवली होती त्यात सगळे ते निवडून आले होते दोन हजार चार साली. नंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा ते आमदार असे दोनदा आमदार झाले आणि नुकत्याच झालेल्या शिवसेने विधानसभेच्या निवडणुकीत आदरणीय नारायणआबा पाटील जे आदरणीय शिंदे साहेबांवर प्रेम करतात त्यांच्यासुद्धा विचार विजयात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी नारायण पाटीलांना पहिल्यांदा आमदार करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. यावेळेस दुसऱ्यांदा सिंहाचा वाटा उचलला. या ठिकाणी संजय मामा शिंदे यांना आमदार करण्यात सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा होता. तर अशा अनेक संस्थेवर त्यांनी राजकारण केलेलं आहे, सत्ता स्थापन केलेली आहे. आणि याशिवाय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आदरणीय कैलासवासी नामदेवराव जगताप यांना मानणारा प्रचंड मोठा मतदार वर्ग आहे. त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात दोनच गट कार्यरत होते, कैलासवासी शंकरराव सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आणि कैलासवासी नामदेवराव जगताप गट. या संपूर्ण गटाची ताकद आदरणीय साहेबांच्या ठिकाणी पाठीशी उभा राहिलेली आहे. तसंच या करमाळातील अनेक शैक्षणिक संस्थांचे ते चेअरमन आहेत. त्यांच्या जे शाळा चालवतात त्यात हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि करमाळा तालुक्याच्या राजकारणात प्रचंड असं मोठं योगदान यांचं आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं आहे. आणि जे महाराष्ट्राला वरदानी ठरलेली उजनी उजनी धरण बांधण्यात सुद्धा त्यांचे वडील कैलासवासी नामदेवराव जगताप यांचा सिंहाचा वाटा होता. एकंदरीत जर पाहिलं तर प्रचंड अशी मोठी ताकद जगताप गटाची संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात व पश्चिम महाराष्ट्रात आहे. आणि सगळे संपूर्ण कार्यकर्त्यासह पदाधिकाऱ्यासह त्यांचं त्यांनी शिवसेनेत या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या सर्व निवडणुका, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, हे धनुष्यबाण चिन्हावर लढवण्याचा त्यांनी <clears throat> त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्याशी सुमारे अर्धा तास चर्चा करून या ठिकाणी करमाळ्यातील सर्व प्रलंबित प्रश्न आदरणीय जगताप साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात सध्या काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि अनेक सोलापूर जिल्ह्यातले मातब्बर नेते मंडळी आत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वासावर <clears throat> नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी या पद्धतीने मी यांची ओळख करून देतो. यांचं सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण कैलासवासी नामदेवराव जगताप जर म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातला माणूस कैलासवासी नामदेवराव जगताप यांना ओळखतो. ज्यांनी तीस ते पस्तीस वर्षापूर्वी राजकारण केलं आहे किंवा राजकारणाची ज्यांची <clears throat> ओळख आहे तो प्रत्येक माणूस नामदेवराव जगताप साहेबांना ओळखतो. एस टी महामंडळाचे सुद्धा ते चेअरमन होते. जवळपास बाराशे मुलांना त्यांच्या वडिलांनी एस टीमध्ये नोकरी दिलेली, म्हणजे असं प्रचंड मोठं व्यक्तिमत्व आणि त्यांचा वारसदार या शिवसेनेत आल्यामुळं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना मजबूत होणार आहे आणि संपूर्ण ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या पाठीशी उभा करण्याचं त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि पूर्ण ज्यांनी हयात काँग्रेसमध्ये घालवली ते काँग्रेस सोडून आज शिवसेनेत आलेले आहेत. केवळ एकनाथ शिंदे साहेबांच्या <clears throat> नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मी शिवसेनेच्या वतीनं त्यांच्या ठिकाणी स्वागत करतो.
आज या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे सर्वसामान्याचे, बहुजन समाजाचे, शेतकऱ्याचे, उपेक्षित समाजाचे, दलितांचे आणि सगळ्यांचे ते नेते आहेत. शिंदे साहेबांचा बरोबर ते मला एकोणीसशे दोन हजार चार ते नऊपर्यंत मी त्यांच्याबरोबर ते काम केलं आहे शिवसेनेमध्ये आणि त्यावेळेपासून माझा शिंदे साहेबांचा परिचय आहे. शिंदे साहेबांची काम करण्याची धाटी, शिंदे साहेबांचा जो जनतेबद्दल, सर्वसामान्याबद्दल आणि गोरगरिबांसाठी असलेला जो एक त्यांची तळमळ, जिव्हाळा मी जवळून पाहिलेला आहे. त्या काळात मी राणे साहेबांबरोबर ती आम्ही बंड केलं आणि शिवसेनेतनं थोडं बाजूला गेलं, त्यावेळेस मला समजून सांगण्याचं कामसुद्धा त्यावेळेस शिंदे साहेबांनी केलेलं आहे. पण त्यावेळेची परिस्थिती जरा वेगळी होती. आता त्याचा ह्या ठिकाणी वाहपाव करणं मला थोडंसं उचित वाटत नाही. पण आज महाराष्ट्रामध्ये असलेलं राजकारण किंवा बाकीच्या परिस्थितीवरती मी जास्त काही बोलण्यापेक्षा महाराष्ट्राला एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. मी बाकीच्या नेतृत्वांबद्दल काही मला टीका टिप्पणी करायची नाही, तेही चांगले आहेत, पण त्यात सर्वसामान्यांना, युवकांना, बुजुर्गांना, शेतकऱ्यांना, उपेक्षित युवकांना, बेरोजगार युवकांना, महिलांना की ज्या बेरोजगार आहेत त्यांचे लाडके भाऊ म्हणून शिंदे साहेब या ठिकाणी गणले जातात आणि त्यांच्या कार्याचा, कामाचा जो आवाका घेण्याची त्यांची जी क्षमता आहे त्याला आम्ही सगळे जिल्ह्यातील म्हेत्रे साहेब असेल, मी असेल, आमचे शहाजीराव पाटील असतील आणि अनेक बरेचसे मला वाटतं थोड्या दिवसात प्रवेश करणारी मंडळी ही त्यांच्या नेतृत्वाला भारावलेली आहेत आणि भविष्यामध्ये पुन्हा ते एक चांगला महाराष्ट्र घडवतील असा एक आम्हाला आत्मविश्वास, एक खात्री आणि त्या विश्वासापोटी मी त्यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
पुढच्या निवडणुका धनुष्यबाण किंवा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता काही मोठी जबाबदारी अपेक्षित आहे.
निश्चित जिल्ह्यामध्ये मी आता माझ्याबरोबर असणारे ज्यांनी पक्षात प्रवेश केला, मग म्हेत्रे साहेब असतील, पाटील असतील, आम्ही असेल, आम्ही पक्षाची बांधिलकी करण्यासाठी आता सध्या आम्ही कुठल्या जरी पदावर नसतो तर आता पक्ष मजबूती करण्यासाठी आम्ही शंभर टक्के वेळ देणार आहोत, रात्रंदिवस फिरणार आहोत, युवकांना आम्ही प्रोत्साहन देणार आहोत आणि ज्या समाजामध्ये ज्यांची गरज आहे अशांना तिथं तुम्हाला सांगतो आम्ही समाजाच्या पुढे उप उपस्थित करणार आहोत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या हातून समाजाची, जनतेची सेवा घडून पक्ष मजबूत करण्याचं काम, मग ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, ज्याही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये पक्षाला ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहे. कारण आमची सुरुवात आणि इलेक्शन हे दोन्ही एकाच वेळेस जवळ आलं तरी आम्ही तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी निश्चित कुठेही कमी पडणार नाही, समाधानकारकच असा आमचा त्या ठिकाणी प्रेझेंटेशन असेल.
शिवसेनेमध्ये तुमचा पक्षप्रवेश झालाय, पण तुमच्या पक्षप्रवेशाच्या मागे बरेच अदृश्य हात राहिले, विशेषतः मंगेश जोशी असतील किंवा इतर लोक असतील, या लोकांचा बराच मोठा वाटा आहे किंवा अ, त्यांचा सहभाग राहिलेला आहे. शिंदे साहेबांची काय पहिली प्रतिक्रिया होती?
मी तर सांगितलं ना, शिंदे साहेबांचा माझा परिचय दोन हजार चारचा होता आणि त्यांची प्रतिक्रिया हीच होती की मी वाट बघत होतो, तू ह्यांच्या माध्यमातून आला. लवकरच आम्ही आता माझा प्रवेश झालाय, लवकरच आम्ही आता करमाळ्यामध्ये सगळ्या जनतेचा हे मीटिंग घेऊन कार्यकर्त्याची आणि जनतेचा कौल घेऊन मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातला एक मोठा मेळावा शिवसेनेचा शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही घेणार आहोत.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए, आपका जो राजनीतिक सफर है उसकी एक नई शुरुआत हुई, आपने शिवसेना में प्रवेश किया है, आ, क्या पहली प्रतिक्रिया है ये देना चाहेंगे?
हिंदीमध्ये
राजनीति
आपका शिवसेना में प्रवेश हुआ है, राजनीति का एक नया सफर जो है वो आपने शुरू किया है कल से, शिंदे साहब के हाथों आपका पक्ष प्रवेश हुआ है, क्या पहली प्रतिक्रिया देना चाहेंगे?
मैंने तो कहा ना, मेरा और शिंदे साहब का दो हज़ार चार में ही परिचय है. वैसे तो हम हमारी परंपरा जो है, मेरे जो पिताजी थे वो स्वतंत्र सेना थे, सेनानी थे. फोर्टी टू और जो अपना स्वातंत्र्य एकोणीसशे बेचाळीस ते बावन इस दौरान उन्होंने काम किया. और उस समय पहली विधानसभा जिसको अपन लोकल बोर्ड कहते थे, बावन को निर, जो निर्माण हुई थी, आ?
जिल्हा लोक.
जिला लोकल बोर्ड, तब विधान भवन अपने पुणे में था, अभी भी वहाँ पे है वो सब इमारत, उसकी पहचान वहाँ पे है. बाला साहब खैर पहले मुख्यमंत्री थे, तिरपन सदस्य महाराष्ट्र के लोकल बोर्ड के थे. वहाँ से मेरे पिताजी के पॉलिटिक्स की, राजनीति की शुरुआत हुई. वो परंपरा आज तक चल रही है.
क्या विजन है आपकी जो पहले जो पार्टी में आप रहे हैं उसमें कहीं ना कहीं लगता है आपको कि काम जिस तरीके से होना चाहिए उस तरीके से नहीं हुआ है और उसके बाद जो है आपको शिवसेना का जो है दामन थामा है, और आने वाले दिनों में आप जहाँ से आए हैं वहाँ को लेकर क्या विजन है, क्या कुछ डेवलपमेंट किया जाएगा आपको?
हम आज सत्ता में आए तो यही विजन है कि जो मैंने पहले बताया कि जो बेरोजगार है, उपेक्षित है, जो वो जो शिंदे साहब ने अपनी लाड़की बहन जो योजना उन्होंने लाई ये महाराष्ट्र में पहली शुरुआत में, जिसका फायदा बहुत से जो आबला नारी है उनको मिलता है, जो दलित है उनको मिलता है. शिंदे साहब का काम करना का एक तरीका ही अलग है. उस वजह से हम यही विजन हमारे दिल में है कि सर्वसामान्य जो इंसान है, जो पब्लिक है, वो शिंदे साहब के तरफ वही नजरिए से देख रहे हैं कि भविष्य में यही नेता काम करेगा. हम उनके स, ये है सैनिक है, हम सैनिक उनकी जो भी आज्ञा है, वो आदेश है, वो हम जरूर लोगों तक पहुंचाएंगे.
Thank you.